थोडेच दिवस मी व्हिडिओ श टाकू शकले नाही, कारण दिवाळीनिमित्त मला गावी जायचं होतं. दुसऱ्या गावावरून परत आल्यानंतर थोडा वेळ जमलाच नाही व्हिडिओ बनवायला, पण आता पुन्हा नियमितपणे व्हिडिओ येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर मी कल्याणी. सर्वप्रथम तुमचं मनापासून आभार, कारण तुमचं प्रेम आणि तुमच्या साथीने माझ्या चॅनलचे तीनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि पुढे अजून आपण चांगलं काम करण्यासाठी असाच मला सपोर्ट करावा आणि हीच माझी अपेक्षा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर कॅनव्हा ॲपमध्ये थोडं अपडेट आलेलं आहे, हे पण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि कॅनव्हा ॲपमध्ये मराठी फॉन्ट आणि टेक्स्ट कसं लिहायचं हे पण बघूया. बघू शकता इथे मी कॅनव्हा ॲप ओपन केलेलं आहे. अपडेट हे आलेलं आहे का इथे अगोदर तुम्हाला कस्टम साईज आतमध्ये थोडं आतमध्ये जाऊन करायचं होतं, पण आता इथे काय झालेलं आहे, सर्कल आलेले आहे सर्व, त्या सर्कल खाली स्पेलिंग दिलेलं आहे, तुम्ही तिथे वाचू शकता. आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला video, photo editor, print, product वेगवेगळे आहे. इथे बघू शकता तुम्ही, सीट आहे, कस्टम साईजचं पण दिसत आहे तुम्हाला. इथे अपलोडमध्ये तुमचे फोटो वगैरे असतात, इंस्टाग्राम स्टोरी, इंस्टाग्राम पोस्ट. तर आता सध्या आपल्याला इंस्टाग्राम पोस्ट पाहिजे, तर यावर टच करायचं आहे. या सर्कलवर भरपूर सारे सर्कल आहे, त्याखाली नावं आहे, तुम्ही शोधू शकता. तर बघू शकता इथे आपण ह्या प्रकारचा पेज ओपन केलेला आहे इंस्टाग्राम पोस्ट म्हणून. तर आता इथे फॉन्ट कसं घ्यायचं हे बघूया. तर इथे बघू शकता टेक्स्टमध्ये यायचं आहे तीन नंबरचं, आणि तीन प्रकारचे टेक्स्ट असतात, add a heading, sub heading, title heading. तर आपल्याला इथे ॲड अ हेडिंगमध्ये यायचं आहे, टच करायचं आहे. टच केलं की ते पेजवर येऊन जातं. आता इथे बघू शकता तुम्हाला हे जे हेडिंग आहे, हे जे दिसतंय तुम्हाला, याला दोन सर्कल आलेले आहे, वरती असं मध्ये घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला जे आपलं कीपॅड आहे इंग्लिशमधलं हे मराठीमध्ये करायचं आहे. बघा तुम्हाला इथे माझ्या ह्याच्यात मराठी दिसत आहे. अशाच प्रकारचे तुमच्या या मोबाईलमध्ये पण बटन असेल, त्यावर असं टच करून ठेवायचं आणि तुम्हाला इथे तुमचं जे लँग्वेज आहे ते बदलवायचे आहे. तर इथे मी मराठी करून घेतलेलं आहे आणि इथे मला लिहायचं आहे नमस्कार मित्रांनो. तर मी इथे लिहिणार आहे नमस्कार मित्रांनो. तर अशा प्रकारे मी मराठीमध्ये लिहून घेतलेलं आहे. आणि इथे बघा आता हा जो नमस्कार आहे तर मला हा थोडा वरती न्यायचा आहे आणि डुप्लिकेट करायचा आहे. ज्यांना कोणाला डुप्लिकेट करता येत नसेल टेक्स्ट, तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका व्हिडिओची लिंक लावलेली आहे, तुम्ही बघू शकता त्यावर जाऊन. तर बघू शकता आता इथे हे जे नमस्कार नाव आहे तुम्हाला दिसत असेल, तर कॅनव्हा इन्फॉर्मेशन असा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता. तर बघा आता इथे हे जे नमस्कार नाव दिलेलं आहे यावर टच करायचा, असा बॉक्स येतो आणि फॉन्टमध्ये जायचं दोन नंबरचं. आणि इथे बघा तुम्हाला एक सर्कल दिसेल, त्याला ॲरो आहे, यावर टच करायचं. आणि इथे बघा छोटे छोटे बॉक्स आहे, त्यामध्ये स्पेलिंग दिलेले आहे आणि वेगवेगळे आहे ते स्पेलिंग बघू शकता तुम्ही. आणि त्याचे जे हे आहे फॉन्ट आहे ते पण वेगळे आहे.
तर इथे लास्टमध्ये दोन नंबरचं जे आहे देवनागरी म्हणून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही इथे असं सर्च बॉक्समध्ये सर्च पण करू शकता. तर इथे मी देवनागरी म्हणून घेतलेला आहे. आता इथे पहिल्या नंबरचा देऊया अनेक देवनागरी म्हणून. आणि इथे बघा दुसऱ्या नंबरवर टच करते मी आणि इथे बघा तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट पाहायला दिसणार आहे. तर इथे पॉपिन नावाचा फॉन्ट आहे आणि पुन्हा दुसरा आहे अपरिचित. खूप छान छान असे फॉन्ट आहे, आपण कोणते पण यूज करू शकतो. कॅनव्हा प्रो असेल तर, कॅनव्हा फ्री असेल तर इथे तुम्हाला मोजकेच फॉन्ट आलेले आहे. तर बघू शकता इथे आता राजधानी आहे आणि इथे यात्रा वन आहे. आता यात्रा वनला वनवर टच करायचं आणि तो फॉन्ट त्याला लागून जातो. आता टेको नावाचा फॉन्ट आहे, बघू शकता इथे खूप छान छान असे फॉन्ट आहे. आणि इथे मोदक पण आहे. टेको जो आहे आपण तो तसाच राहू देऊया. आणि इथे बघा मी हा देते, मोदक नावाचा फॉन्ट आहे इथे बघा. तर अशा प्रकारचे जे फॉन्ट आहे हे तुम्ही यूज करू शकता. तर मला यामध्ये जास्तीत जास्त पॉपिन नावाचा फॉन्ट आवडतो आणि हा आवडतो रा अपरिचित नावाचा. तर मी कॅनवामधलेच यूज करते. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर फॉन्ट पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते पण आपण थोड्याच दिवसानंतर व्हिडिओ लावू घेऊया. तर बघू शकता आता मी इथे असे प्रकारचे फॉन्ट यूज केलेले आहे. आणि मी जास्त करून कॅनव्हाच ॲप यूज का करते याचं पण कारण सांगते, कारण यामध्ये सर्व दिलेलं आहे. कॅनव्हा फ्री असो किंवा प्रो असो. तर आता कसं यामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला कन्फ्यूज व्हायची काहीच गोष्ट नाही आहे. यामध्ये सर्व दिलेलं आहे. यामध्ये ऑलरेडी टेक्स्ट म्हणजे मराठीमध्ये पण होतं, मोजके होतं पण होतं, काहीतरी होतं यामध्ये अशा प्रकारे. आणि कसं पिक्सल लॅबमध्ये जर केलं तर तिथे मराठी फॉन्ट आपल्याला ॲड करावे लागतं, दुसरं ॲप घ्यावं लागतं. हा प्रॉब्लेम असल्यामुळे मला जास्त करून हा कॅनव्हा ॲपच आवडतो. साधा सिंपल आहे पण खूप छान आहे. जरी पण यामध्ये जास्त फॅसिलिटी नाही आहे पण तरी छान आहे. कोणतंही काहीही आपल्याला निमंत्रण पत्रिका वगैरे तयार करायची असेल ऑलरेडी यामध्ये तयार केलेली राहते, डिझाईनमध्ये यायचं. आणि इथे बघा तुम्हाला जर इन्व्हिटेशन नाव टाकलं तुम्ही इथे तर इथे तुम्हाला दिसून जाईल. तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इन्व्हिटेशन कार्ड येते, यामध्ये आपण बदल करू शकतो. आता आपल्याला जर आपल्या घरात जर कुणाचं लग्न वगैरे असेल तर इथे हे इंग्लिशमधले आहे तर तिथे मराठीमध्ये करून आपण छान प्रकारे यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हे जे मराठी फॉन्ट्स होतं हे आपण बघितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलवर ज्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.